शिक्षण सोडण्याचा तिचा निर्णय बदलला. तिला वीरशैव व्हिजनने तपपूर्तीनिमित्त दिली सव्वा लाखांची शिष्यवृत्ती. सोलापूर. तिच्या पित्याचे छत्र हरपलेले, आई बालवाडी शिक्षिका, आईचे तुटपुंजे वेतन, भावाचे शिक्षण सुरू, आजीचं आजारपण, पदव्युत्तर पदवीचे पहिले बॅ वर्ष बँक कर्ज घेऊन पूर्ण केलेले, दुसऱ्या वर्षाची फी भरणे तिच्या हलाखीची परिस्थिती असल्यामुळे ते अशक्यप्राय बनलेले. त्यामुळे शिक्षण अर्धवट सोडण्याचा निर्णय तिने घेतला. मात्र वीरशैव व्हिजनने सव्वा लाख रुपयांची शिष्यवृत्ती दिल्यामुळे शिक्षण पूर्ण करण्याचा निर्धार तिने केला. गौरी तोटत असे या विद्यार्थिनीचे नाव असून ती सध्या एम एस सी जैवतंत्रज्ञान विभागात बेंगळुरू येथील रेवा युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहे. तिला वार्षिक दीड लाख रुपये फी आहे. पहिल्या वर्षाची फी तिने बँकेकडून कर्ज काढून घेतलंय. दुसऱ्या वर्षी फी भरण्यासाठी पैशाची उपलब्धता होत नव्हती, त्यामुळे तिने शिक्षण सोडण्याचा निर्णय घेतला. तिची माहिती अखेर वीरशैव व्हिजनपर्यंत पोहोचली, तेव्हा व्हिजनने तिला मदत करण्याचा शब्द दिला आणि तो निर्णय थांबवण्याची विनंती केली. मग वीरशैव व्हिजनने समाज बांधवांना तिच्या परिस्थितीची जाणीव करून दिली आणि मदतीचं आवाहन केलं. यामध्ये महापालिकेचे निवृत्त अधिकारी वैजनाथ स्वामी यांनी पंचवीस हजार व सिव्हिल इंजिनियर दीपक मड्डे यांनी अकरा हजार रुपये पाहता पाहता दोन आठवड्यात एक लाख रुपये कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या इंदुमती अलगोंड पाटील यांनी कार्यक्रमात पंचवीस हजार रुपये जाहीर केले आणि कार्यक्रम झाल्यानंतर गौरीला सुपूर्द केले. जवळपास तिच्या संपूर्ण फीची व्यवस्था झालेली आहे. अशा प्रकारे व्हिजनने तिला दिलेला शब्द पाळलाय. यंदाच्या वर्षी वीरशैव व्हिजनच्या स्थापनेला बारा वर्ष पूर्ण झाली आहे. ती सोलापूरला आली असता श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका इंदुमती अलगोंड पाटील यांच्या हस्ते व सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बसव ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर वैजनाथ स्वामी व सिव्हिल इंजिनियर दीपक मड्डे, वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या उपस्थितीत एक लाखाचा धनादेश गौरीच्या हातात सुपूर्द करण्यात आला. अशा प्रकारे वीरशैव व्हिजनची तपपूर्ती साजरी करण्यात आली. यावेळी सोलापूर जनता सहकारी बँक जुळे सोलापूर शाखेचे व्यवस्थापक बसवराज मद्दर्की, संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, विश्वस्त सोमेश्वर या याबाजी, संजय साखरे, महिला आघाडीच्या सचिवा माधुरी बिराजदार, भद्रेश कुमार कोडगी, अविनाश हत्तरकी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केले. सूत्रसंचालन साक्षी हौदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमित कलशेट्टी, सिद्धेश्वर कोरे, अमोल कोटगोंडे, नागेश पुळुचकर यांनी परिश्रम घेतले. गौरी तोटत हिला सव्वा लाखाची शिष्यवृत्ती देताना इंदुमती अलगोंड पाटील, सविता मोरे पाटील, अमित रोडगे, वैजनाथ स्वामी, दीपक मड्डे, विजयकुमार बिराजदार, राहुल बिराजदार.
चौकट आतापर्यंत वीरशैव व्हिजनकडून एकशे एकसष्ट जणांना शिष्यवृत्ती. प्रसंगी वीरशैव व्हिजन सदस्यांकडून वर्गणी, समाज बांधवांकडून देणगी, श्री काशीपीठ, कैलासवासी वि गो शिवधारे प्रतिष्ठान, श्रीराम पुजारी प्रतिष्ठान, सेवा सहयोग फाउंडेशन ठाणे, कॅप्टन विनायक तांबेकर प्रतिष्ठान, लोटस फाउंडेशन, छायाप्रकाश प्रतिष्ठान आणि दानशूर व्यक्तींकडून ही मदत मिळवून देण्याचा प्रयत्न वीरशैव व्हिजनने आतापर्यंत केलेला आहे.